बारागाव नांदूर येथे सुमारे 111 फूट उंचीचा स्वराज्य ध्वज उभारण्यात आलाय. त्या ध्वज परिसरात चौथरा बांधण्याच्या कारणावरून मोठा वाद पेटण्याची शक्यता होती, परंतु बारागाव नांदूर गावातील ज्येष्ठ नागरिक आणि सुज्ञ तरुणांच्या आदर्श विचाराने हा वाद कायमचा मिटल्याचं आज एका आदर्श ग्रामसभेत बघायला मिळालं. ज्या प्रकारे बारागाव नांदूर येथील वाद हा सर्वानुमते ग्रामसभेत मिटवला गेलाय, तोच आदर्श इतर गावांनी देखील घ्यायला हवा, असं प्रतिपादन धनंजय गाढे यांनी केलं. स्वराज्य ध्वज बसवण्यात आला, त्या ध्वजाला कोणाचाही विरोध नाही, असा मुस्लिम समाजाच्या वतीने इम्रान देशमुख आणि वंचित बहुजन आघाडीचे ग्रामपंचायत सदस्य सलीमभाई शेख यांनी आपलं मत व्यक्त केलं. वाद मिटवण्यासाठी बारागाव नांदूर ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच प्रभाकर गाढे यांनी प्रयत्न केले. ध्वजाच्या आजूबाजूला 3 बाय 3चा चौथरा बांधायचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला. या निर्णयाचे चंद्रकांत जाधव व कैलास पवार यांनी स्वागत केलं. त्याचबरोबर झालेली ग्रामसभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या ग्रामसभेत राहुरी पंचायत समितीचे BDO Tayde साहेब हे सुद्धा उपस्थित होते. संपूर्ण बारागाव नांदूर परिसरातील नागरिकांनी विशेष प्रयत्न करून गावाचा जातीय सलोखा जपण्याचं काम केलंय. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.
ग्रामपंचायत सदस्य 6 नंबर वार्डमधून वंचित बहुजन आघाडीवरून निवडून आलेलो, तरी 27 मे रोजी ठरलेली ग्रामसभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाली आणि अशी ग्रामसभा कधीही न झालेली ग्रामसभा ही झालेली आहे. आणि या ग्रामसभेमध्ये जे ध्वजचा वट्ट्याचा निर्णय होता तो देखील शांततेरीतीने पार पडलेला आहे. परंतु आमचे गावाचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच यांचे जे एक प्रकारचं भाषण ते एकदम खरे बोलले, त्यामुळे आमची जनता त्यांच्यावर खुश होऊन हा निर्णय देऊन टाकला आणि ह्या गावात सलोखा टिकून राहील याची गवाही आणि गॅरंटी देतो.
आज 27 मे रोजी बारागाव नांदूर या ठिकाणी एक ग्रामसभा पार पडली आणि ही ग्रामसभा म्हणजे खूप चर्चेत होती. या ग्रामसभेचं उदारीकरण सगळ्या तालुक्यात करण्यात आलं आणि या ग्रामसभेला आज खूप जास्त संख्येने बारागाव नांदूरकर उपस्थित होते. या ठिकाणी सर्व आदिवासी समाज उपस्थित होता, आमचा सर्व बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज व सर्व मराठा समाज उपस्थित होता. या ठिकाणी विषय होता शिवराज्य ध्वज आणि त्या ध्वजेला बांधण्यात येणारा ओटा. या तालुक्यामध्ये अशी अफवा पसरवण्यात आली किंवा मुस्लिम समाजाने, आदिवासी समाजाने आणि बौद्ध समाजाने त्या झेंड्याला विरोध केला, परंतु या ठिकाणी तुम्हाला सांगतो की त्या झेंड्याला कोणी कोणत्याही प्रकारे विरोध केलेला नव्हता. आमचा विरोध तो या झेंड्याला बांधणाऱ्या ओट्याला होता आणि या ठिकाणी ग्रामसभेमध्ये आम्ही सर्व समाजाने मिळून त्या ध्वजसाठी 3 बाय 3ची जागा ही सर्व समाजाने मिळून देऊन टाकलेली आहे. आणि या ठिकाणी ग्रामसभेत असा ठराव करून घेतला त्या वाट्याला परत भविष्यात कधी अतिक्रमण झालं किंवा त्या वाट्याला कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण होणार नाही आणि असं कुठं परत झालं तर आम्ही आदिवासी समाज एकलव्याचा झेंडा लावणार एवढाच हाईटनी तेवढाच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्धचा निळा झेंडा लावणार आणि लालेसाहेब बालेसाहेब दर्गाचा हिरवा झेंडा आम्ही या गावामध्ये लावणार. आणि असे ह्या प्रकारे एकदम शांतता खेळीमेळीत हे ग्रामसभा पार पडली आणि आमचे सर्वांचे मत जे त्या ठिकाणी आम्ही मांडले ते ठरावाच्या रूपात मान्य केले आणि एकदम खेळीमेळीत आमची ग्रामसभा संपली. धन्यवाद.
आमची तशी पाहिली गेली तर 1 मेची ग्रामसभा होती, तर काही कारणास्तव पुढं ढकलण्यात आली आणि आज त्या ठिकाणी ग्रामसभा खेळीमेळीचे वातावरणात पार पडली. आदरणीय लोकनियुक्त सरपंच प्रभाकर आप्पा गाडे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमचे सचिव चव्हाण भाऊसाहेब हे उपस्थित होते. त्याचबरोबर व्हिडिओ आपले तायडे हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि विशेष मुद्दा हा होता का गेल्या काही दिवसापासून वादाचा मुद्दा जो ठरत होता बारागाव नांदूरमध्ये ध्वज स्वराज्य ध्वजाचा, तर ह्या ध्वजासाठी विरोध त्या ठिकाणी होत होता. पण चार लोक त्या समाजाचे, चार लोक आपल्या समाजाचे त्या ठिकाणी बसून आम्ही त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी काढला. आणि विशेष मुद्दा तो असल्याने सर्व आज सर्व धर्माचे लोक, 18 पगड जातीचे लोक आज गावात मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी जमले. आणि शेवटचा मुद्दा आल्यानंतर त्या ठिकाणी मी सूचना त्या ठिकाणी मांडली. बैठकीत जो निर्णय त्या ठिकाणी झाला, जो वाटा करायचा 3 बाय 3चा, तर सर्वांनी त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे आपले इम्रानभाई देशमुख असतील त्यांनी त्या ठिकाणी मान्य केला आणि सर्व समाजाने त्या ठिकाणी अनुमोदन त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. त्यांचाही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज कामाला सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. ह्यो ध्वज आम्ही लोक वर्गणीतून सर्व लोकसहभागातून किमान त्याची उंची 111 फूट त्या ठिकाणी उंची आहे आणि त्याचं जे ध्वजाचं कापड आहे त्याची किमान किंमत 75,000 रुपयाच्या फक्त ध्वजाची किंमत आहे. असा ह्यो ध्वज आमच्या सर्व हिंदू ग्रुप तरुणांनी, कुलदीप भाऊ पवार असतील, योगेश भाऊ गाडे असतील, निखिल भाऊ कोकडे असतील, सर्वच शरद भाऊ पवार असतील, सर्वच आता नितीन गाडे असतील, सर्वच यमुनाजी भाऊ आगाव असतील, त्यांनी क्रेनचं सहकार्य त्या ठिकाणी केलं. आमच्या ग्रामपंचायत सदस्य अनुराधाताई मंडलिक यांनी त्या ठिकाणी मोठी देणगी देण्याचं काम केलं. सर्वच गावातील अध्यक्ष तंटामुक्तीचे शिवाजीराजे पवार असतील, यांनी या ठिकाणी मोठं सहकार्य या ठिकाणी केलं. कैलासराव पवार असतील, सर्वच माझे नेते मंडळी असतील, मित्रपरिवार असतील आणि या ध्वजाचा आज तिढा त्या ठिकाणी सुटण्याचं काम झालेलं आहे. ह्यो आनंद मला या ठिकाणी वाटतो आणि ग्रामसभा खेळीमेळीत संपन्न झालेली आहे.